नमस्कार, आपण पाहताय सडेतोड आणि पारदर्शक SBN news. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. शरद पवार मोदी सरकार विरोधात सुप्रीम कोर्टात जाणार. सहकारी बँकांना पैसे उपलब्ध करून न दिल्याने पवार आक्रमक. 15 फेब्रुवारीपूर्वी एलबीडीच्या नोटिसा रद्द न केल्यास 16 तारखेपासून व्यापारी एकता असोसिएशनचे बेमुदत आमरण उपोषण. कर्नाटकातील सरपंचांच्या खुनाचा छडा लावण्यास अखेर सांगली एलसीबीला आले यश, 2 आरोपींना अटक. चालू हंगामात ऊसाचा दर देताना कारखान्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याच्या निषेधार्थ अंकुश संघटनेचे अध्यक्ष धनाजीराव चुडमुंगे यांचा आंदोलनाचा इशारा. आणि बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवण्याच्या मागणीवरून शेतकरी संघटना आक्रमक. बंदी मागे नाही घेतली तर काँग्रेसवाल्याप्रमाणे भाजपलाही घरी पाठवू, रघुनाथदादा पाटील यांचा इशारा.